नमस्कार मैत्रिणींनो, प्रियांशी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात माझं हे डोशाचं पीठ राहिलेलं आहे आणि आता ते परत यूज किंवा खाण्यासाठी काय वेगळं करता येईल म्हणून मी इथे गाजर घेतलेलं आहे, अर्धं खिचून घेतलेलं आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, छोटा एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा आणि टॅमॅटो मीडियम साईजचं कापून घेतलेलं आहे. ते आपण आता सगळं ह्याच्यामध्ये या पिठामध्ये ॲड करणार आहोत आणि आपण त्याचा छानपैकी असा अगदी हेल्दी असा डोसा बनवणार आहोत. तर हे आता सगळं ह्याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यात आपण आता मीठ ॲड करूया, कारण हे जे सगळे पदार्थ गेलेले आहेत ते त्याच्यामध्ये ॲड झाल्यामुळे आधीचं पीठ तेवढं आपल्याला चवीला लागणार नाही, म्हणून थोडंसं पीठ त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. तर मी इथे चवीपुरतं मीठ ॲड करते आणि मीठ मी सध्या रॉक सॉल्ट हे वापरते, माझी मुलगी लहान असल्यामुळे, आणि तसंही आता पूर्ण जेवणामध्ये हेच मीठ वापरतो आहे आम्ही आणि मिठाचा वापर खूप कमी प्रमाणात करते. तरी पण इथे थोडंसं आपल्याला टेस्ट येण्यासाठी आणखी ह्याच्यामध्ये आपल्याला काय ॲड करता येईल तर कोथिंबीर. तर ही थोडीशी कोथिंबीर, धनिया, हरा धनिया ज्याला म्हणतात ती आपण ॲड करूया. आणि मी इथे तवा ठेवलेलाच आहे डोशाचा, त्याच्यावरती आपण आता डोसा बनवून घेऊया. छान असं हे एकजीव करूया. तर तुम्ही इथे बघू शकतात खूपच छान असा उत्तप्पा तयार झालेला आहे आणि त्याला मी आता असं मस्त छानपैकी पलटी मारते. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात की खूपच छान असा पलटीसुद्धा झालेला आहे आणि तुम्ही कलरही बघू शकतात. आपली मुलं जेव्हा नाटक करतात भाज्या खायला तेव्हा त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने डोशाच्या पिठामध्ये किंवा अशा पद्धतीने उत्तप्पा बनवून हे मुलांना खायला देऊ शकतात. अशाच पद्धतीने आणखी असे उत्तप्पे तयार करा आणि चटणीसोबत सर्व करा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.